MY NEWS या वृत्तवाहिनीला आज सात वर्ष पूर्ण होऊन आठव्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी आमच्या रेनबो इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने व आपल्या कोपरगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या चॅनलला शुभेच्छा देतो. खरं तर MY NEWS या चॅनलचं महत्त्व कोपरगावला सुरुवातीपासून होतंच, परंतु आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला देशावरती, जगावरती कोरोनाचं संकट आलं, त्यावेळेला MY NEWS या चॅनलमध्ये मोबिन खान आपले रिपोर्टर यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्या कोपरगावचं कव्हरेज केलं. आणि तेव्हापासून खरं पाहिलं तर मला सुद्धा वैयक्तिक MY NEWS सोबत असं एक नातं तयार झालं आमच्या संस्थेचं आणि सर्वच नागरिकांचं. तर मी आज कोपरगाव तालुका काँग्रेस कमिटी असेल किंवा आमची संस्था रेनबो इंटरनॅशनल स्कूल असेल, यांच्या देखील विविध उपक्रमांमध्ये MY NEWS नेहमीच सहकार्य करत असतं. आणि अतिशय छोट्या कालावधीमध्ये यांनी खूप मोठं नाव, त्यांचे यूट्यूब सबस्क्रायबर्स बघितले तर हजारो लाखोंमध्ये व्ह्यूज जातात, अशा पद्धतीने त्यांचं कार्य राज्यभर सुरू आहे. याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. आमच्या रेनबो इंटरनॅशनल स्कूलचं आत्ताच नुकतंच एकोणावीस तारखेला गॅदरिंग झालं, सप्तरंग दोन हजार चोवीस. त्यामध्ये environmentalist doctor Subhajit Mukherjee chief guest म्हणून आले होते. त्यांनी आमच्या मागच्या वर्षी दहावीच्या C B S E board एक्झाममध्ये त्रेपन्न विद्या विद्यार्थ्यांपैकी एकवीस विद्यार्थी नव्वद प्लस टक्क्यांनी त्यांचे मार्क्स आले आणि ते जिल्ह्यामध्ये टॉपर म्हणून आमच्या रेनबो इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी आले. यांचा सत्कार देखील करण्यात आला आणि त्याचं कव्हरेज देखील MY NEWS आपल्या चॅनलवरती करण्याचं ठरवलेले आहे. अशाच पद्धतीने आम्हाला, आमच्या संस्थेला, आमच्या पक्षाला MY NEWSने सहकार्य करावं आणि त्यांचं शुभ कार्य जे सुरू आहे यामध्ये त्यांना पुढच्या वर्षासाठी देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद. यासोबतच उद्या सव्वीस जानेवारी निमित्ताने आपला प्रजासत्ताक दिन आहे, रिपब्लिक डे आहे, तर सर्व नागरिकांना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि आज नॅशनल वोटर्स डे आहे. यावर्षी पूर्ण आपलं वर्षच निवडणुकांचं आहे, तर एक जागरूक मतदार म्हणून आपण चांगलं आपलं कार्य निभावं, आपली जबाबदारी पार पाडावी, असे देखील मी अपेक्षा बाळगतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.